नमस्कार मित्र हो, आज अतिशय महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राला हादरणारी बातमी समोर आली. <clears throat> Maratha आरक्षण योद्धा, आमच्या मराठ्यांचे पंचप्राण मनोज जरांगे पाटील यांच्या कट कारस्थान करून खून करण्याचा जो कथित घोटाळा आहे किंवा रेकॉर्ड आहे ते समोर आलेला आहे. मित्र हो, अनेक घोटाळे होतात, जमिनीच्या अफरातफरी चालू आहेत. त्याचबरोबर एका महान अशा महाराष्ट्रामध्ये जन्मलेल्या समाजसेवकाच्या खुनाचा कटकारस्थान कोणीतरी माजी मंत्री करतोय. खरं म्हणजे हे सगळं पाहून अतिशय वेदना झाल्या आणि एक जबरदस्त या व्यवस्थेला आव्हान देण्याचं सुद्धा एक वातावरण निर्माण झालेलं आहे. खरं म्हणजे मनोज जरांगे पाटील हे ग्रामीण भागातील सर्वसामान्य कुटुंबातील आहे, निस्पृह समाजसेवक आहे, स्वार्थ नाही, कुठल्याही प्रकारच्या हेवा नाही, बडेजावपणा नाही आणि या लोकशाहीचे प्रतीक आहेत. कारण त्यांनी मुख्यमंत्र्यापासून सगळ्या महाराष्ट्र देशाला हादरण्याचे आंदोलन केले आणि समाज सुद्धा एकवटला करोडोच्या संख्येनं, उगाच थांबला नाही. कारण मनोज जरांगे पाटील हे व्यक्ती राहिलेले नसून ते मराठा समाजाचा एक विचार झालेले आहेत आणि मराठ्यांची एकजूट घडवणारा, मराठ्यांचं सामर्थ्य जगासमोर आणणारा असा हा योद्धा हा एक विचार झाला आहे. आणि म्हणून कोणी जर त्यांचे कटकारस्थान करून त्यांना मारण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांचे विचार कधीही मरणार नाही. आणि म्हणून आमच्या दैवतावर असा कटकारस्थान करणारे माजी मंत्री धनंजय मुंडे किंवा त्यांचे जे बगल बच्चे आणि चलेचपाटे आहेत यांनी अशा दुष्ट मार्गाचा अवलंब करू नये. जर ते सत्य असेल तर त्यांनी यामध्ये माघार घ्यावी आणि सामाजिक सामंजस्य कसं निर्माण होईल याचा प्रयत्न केला पाहिजे. पण सर्वप्रथम मी ह्या कट कारस्थान करणाऱ्या लोकांचा जाहीर निषेध करतो, तसेच त्याची चौकशी करून त्याच्यावर कडक कारवाईची मागणी करतो. आणि म्हणून अशा ह्या दैवताला उदंड आयुष्य लाभो. आजारी असतात, नेहमीच ते दवाखान्यात असतात, समाजासाठी त्यांनी आपल्या जीवनाचं त्याग केला आहे. आणि म्हणून अशा आपल्या देशात महात्मा गांधींनी सुद्धा देशाला स्वातंत्र्य मिळवलं, पण नथुराम गोडसेसारख्या माथी फिरवून त्यांची हत्या केली. इंदिरा गांधींनी देशासाठी कणखर भूमिका घेतली, एक आदर्श पंतप्रधान आणि देशाचा गौरव केला, त्यांची सुद्धा या देशात हत्या झाली. राजीव गांधी यांनी सुद्धा नवतंत्रज्ञान, नवयुवक, 18 वर्षांच्या युवकांना मतदान अशा नवक्रांतीची सुरुवात केली, त्यांची सुद्धा हत्या झाली. आणि म्हणून आपल्या देशामध्ये जे चांगले व्यक्ती आहेत त्यांचे कट कारस्थाने हत्या होण्याची अनेक परंपरा आहेत.
आणि म्हणून आपले असे हे युगायुगानं मिळणारे हे जे नेतृत्व असतात ते अतिशय प्रेरणादायी असतात. आणि म्हणून अशा या कटकारस्थान बरं झालं, नशीब होतं आपलं उघड झालेलं आहे. त्याच्यानंतर दुसरं प्रकरण समोर आलं ते पुण्यातील जमीन गैरव्यवहार प्रकार. खरं म्हणजे आता पुण्यातील गैरव्यवहार प्रकार ज्याच्या अगोदर केंद्रीय मंत्र्याचा सुद्धा होता, आता उपमुख्यमंत्र्याच्या मुलाचा समोर आला, आणखी कोणता मीराबाईंच्या एका श्रमिक मंत्र्याचा, असे अनेक घोटाळे चालू आहेत. खरंच आपल्या देशामध्ये लोकशाही आहे का अशा प्रकारचा प्रश्न निर्माण झाला आहे. कायदा फक्त गरिबासाठीच आहे का, मोठ्यासाठी नाही का? आणि म्हणून या राजकारण्यांनी लोकशाहीला आपल्या कब्जामध्ये घेतलेला आहे. आणि म्हणून अशा ह्या लोकशाहीमध्ये सामान्य माणसासाठी कायदा आहे, वरच्यासाठी कायदा नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली असल्यामुळे या सर्व घटनेचा कायदेशीर चौकशी होऊन या पुण्यामध्ये जवळ 22 ते 23 घोटाळ्याची जमिनी प्रकरण आहेत, मुंबईमध्ये आहेत, अनेक ठिकाणी नेत्यांचे मुलं, राजकारण्यांनी, भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांनी प्रॉपर्ट्या जमा केलेल्या असल्यामुळे त्यांच्या विरुद्ध अनेक तक्रारी येत आहेत. खरं म्हणजे हा देश लोकशाहीला ह्या आपल्या भ्रष्टाचाराचा शाप लागलेला आहे, अनेक भ्रष्टाचाराचा कलंक लागलेला आहे. आणि मग सर्वसामान्य IT जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, अंजली दमानिया असोत, विजय कुंभार असोत, किंवा या सामाजिक कार्यकर्त्यांचं महत्व वाढलं, सामाजिक नेत्यांचं महत्व वाढलं, मनोज जरांगे पाटलांचं, अंजली दमानिया सारख्यांचं, की अशा ह्या ज्यांनी की स्वार्थ नाही यांचा, समाजासाठी देशासाठी योगदान आहे. आणि मग अशा ह्या महापुरुषांना, अशा ह्या महामानवांना आपण नेहमी सहकार्य केलं पाहिजे. सर्वसामान्य माणसं मनोज जरांगे पाटील असोत, अंजली दमानिया असोत, या सामाजिक कार्यकर्त्यांच्या पाठीशी आहोत. आणि यांना उदंड आयुष्य लाभण्यासाठी कुठं जर अन्याय झाला तर लढणारी माणसं आपल्याला जन्मत असतात, ते जर मनोज जरांगे पाटील जन्मलेले आहेत. म्हणून माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी कुठल्याही प्रकारची जर अशी ताकद दाखवली तर मराठा त्यांचा माज जिरवल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून माझे दोन शब्द. जय हिंद, जय महाराष्ट्र.